एकच पक्ष, सतेज पक्ष. सामाजिक कार्यकर्ते माननीय प्रवीण रेखा दत्तात्रय पाटील यांना वाढदिवसानिमित्त अभिष्ट चिंतन. शुभेच्छुक मराठा सेवा संघ परिवार कोल्हापूर, राजगड चौक मित्रपरिवार, जीवबा नाना जाधव पार्क कोल्हापूर भागातील तरुण मंडळे, महिला बंधू भगिनी, समस्त माननीय श्री सतेज उर्फ बंटी पाटील साहेब प्रेमी, माननीय श्री ऋतुराज पाटील दादा प्रेमी परिवार कोल्हापूर, शेळेवाडी ग्रामपंचायत शेळेवाडी, सर्व गोकुळ दूध संस्था शेळेवाडी, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर, गोकुळ दूध संस्था परिवार चंदगड, तालुका चंदगड. कोल्हापूरमधील पहिल्या टेस्ट ट्यूब बेबीचा जन्म व वंध्यत्व क्षेत्रामध्ये जागतिक स्तरावर कोल्हापूरचे नाव अधोरेखित केल्याबद्दल स्त्रीरोग, प्रसूतीशास्त्र व वंध्यत्व तज्ज्ञ डॉ. सतीश पत्की यांना कोल्हापूर मेडिकल असोसिएशनचा डॉ. अतुल जोगळेकर जीवनगौरव पुरस्कार आज एका शानदार कार्यक्रमात प्रदान करण्यात आला. हा पुरस्कार कोल्हापुरातील सयाजी हॉटेलमध्ये विविध मान्यवरांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. डॉ. सतीश पत्की म्हणाले की कोल्हापूरमध्ये सन 1987 पासून वैद्यकीय सेवेला प्रारंभ केला आहे. आजपर्यंत त्यांनी 30,000पेक्षा अधिक प्रसूती व 1 लाखापेक्षा अधिक शस्त्रक्रिया त्यांनी पत्की हॉस्पिटलमध्ये यशस्वी केल्या आहेत. कोल्हापुरात पहिल्या टेस्ट ट्यूब बेबीचा जन्म 1996मध्ये पत्की हॉस्पिटलमध्ये झाला आहे. गर्भवतींसाठी कोविड लसीकरणावर संशोधन केले आहे. त्यांनी स्त्रियांचे आजार रोखणाऱ्या पेशींची निर्मिती केली आहे. हार्मोन्स रिप्लेसमेंट तंत्राद्वारे त्यांनी 54 वर्षीय महिलेस अपत्यप्राप्ती केली आहे. तसेच फ्रीजिंग गर्भ गोठण्याच्या तंत्रज्ञानातून महिलेस अपत्यप्राप्ती झाली आहे. 18 वेळेस युरोपमध्ये टेस्ट ट्यूब बेबी उपचार अयशस्वी झाल्यानंतर 19व्या प्रयत्नामध्ये पत्की हॉस्पिटलमध्ये एका रशियन दाम्पत्याला टेस्ट ट्यूब बेबी प्राप्त झाली आहे. पत्की हॉस्पिटलमध्ये पहिल्या 25 वर्षामध्ये जन्म झालेल्या जुळ्या व तिळ्यांचा स्नेह मेळावा व संशोधन डॉक्टर पत्की हॉस्पिटलमध्ये झाला आहे. आईच्या दुधातील स्टेम सेल्सचे संशोधन केले असल्याचे त्यांनी सांगितले. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
ह्या पुरस्काराविषयी बोलण्याच्या पूर्वी डॉक्टर जोगळेकर सरांच्या विषयी एक आठवण मला या प्रसंगी सांगावीशी वाटते. ॲक्च्युली तो काळ 1994-95चा असेल. त्यावेळेला माझ्या वडिलांना कॅट्रॅक्टचं ऑपरेशन करायचं होतं आणि त्यावेळेला कॅट्रॅक्टचं ऑपरेशन म्हणजे जोगळेकर सर, त्याच्याशिवाय दुसरं हे इक्वेशनच होतं. त्यामुळे मी सरांच्याकडे गेलो आणि सरांनी मला सांगितलं की परवा दिवशी आपलं ऑपरेशन ठरलं आहे आणि सकाळी 5 वाजता तुम्ही या.
5 वाजताची वेळ ऐकून मी थक्क झालो की एवढ्या पहाटे आम्ही इमर्जन्सीशिवाय कधी हे ऑपरेशन्स केलेले नव्हते. 5ला मी त्यांना घेऊन गेलो तर तिथं बघितलं तर त्या दिवशीची लिस्ट त्यांची ह्या वयाच्या 10 लोकांच्या पेशंटची ऑपरेशन्स पहाटे 5ला सुरू करत सर होते. त्यांना मी नंतर विचारलं की सर, एवढ्या पहाटे तुम्ही हे ऑपरेशन्स का करता, एवढ्या लवकर का आहे, करायचा उद्देश काय? तर सरांनी सांगितलं त्यावेळेला की अरे, हे सगळे हायर एज ग्रुपचे लोक आहेत, यांना जास्त वेळ NBM ठेवायचं, उपाशी ठेवायचं, नंतर त्यांच्या रिकव्हरीला वेळ, त्यांना घरी जायला उशीर, या सगळ्याचा विचार करून मी हे नियोजन असं केलं की पहाटे 5ला मी ऑपरेशन्स करतो, पेशंटना 8 वाजता त्यांचा त्यांना नाश्ता देता येतं आणि 2ला पेशंट आपल्या घरी जातात. तर अशा प्रकारे पेशंटचा इतक्या प्रकारे बारकाव्याने विचार करणाऱ्या सरांच्या नावचं आज मला <clears throat> oration आणि हे जे अवॉर्ड मिळालं जीवन गौरव, त्याबद्दल मी KMAचा मनापासून धन्यवाद देतो. आता ॲक्च्युली माझ्या प्रवासाच्या बद्दल जर म्हटलं तर आजचा जो विषय आहे तो नवनिर्मितीची 38 वर्ष, म्हणजे मला प्रॅक्टिस सुरू करून 38 वर्ष झाली, तर त्याच्यामध्ये जो मी धावता आढावा थोडक्यात घ्यायचा आहे, वैद्यकीय क्षेत्रामध्ये येण्यापूर्वीचा, वैद्यकीय क्षेत्रामध्ये प्रवेश केल्यानंतरचा आणि भविष्यातले जे काही थोडे बहुत प्रकल्प आहेत त्याच्याविषयीचा. ॲक्च्युली माझं शालेय जीवन म्हटलं तर मराठी मीडियमच्या विद्यापीठ हायस्कूलमध्ये माझं शिक्षण झालं आणि आमच्या शाळेचं वैशिष्ट्य असं की आमच्या शाळेत आणि अंबाबाईचं देऊळ हे वॉल टू वॉल आहे. म्हणजे आम्ही जाताना म्हणायचो एका बाजूला ज्ञान मंदिर आणि दुसऱ्या बाजूला अंबाबाई मंदिर. आणि त्यामुळे त्या शाळेपासूनच जवळजवळ ती 10-12 वर्ष मला अंबाबाईचं दर्शन रोज सकाळ संध्याकाळ व्हायचं म्हणायला हरकत नाही. आणि ती एक भक्ती आणि श्रद्धेची बीज माझ्यामध्ये अजूनही आहे. आमच्या शाळेचं एक ब्रीदवाक्य होतं, भक्ती ईश्वराची आणि सेवा मानवाची. ते आमच्याकडनं म्हणून घ्यायचे, पण शाळा संपली तरीसुद्धा मला त्याचा अर्थ कधी कळला नव्हता. पण जेव्हा मी डॉक्टर झालो आणि जेव्हा प्रॅक्टिसमध्ये आलो तेव्हा मला खरं कळलं की भक्ती ईश्वराची करायची असते आणि सेवा मानवाची करायची असते आणि त्यातून आनंद कामाचा घ्यायचा असतो. आणि तो मी अजूनही माझ्या आयुष्यात रोज एन्जॉय करत आहे. ॲक्च्युली ह्या शाळेच्या शिकवण आणि संस्कार या सगळ्या गोष्टींमध्ये शिक्षक आणि पालक, आईवडिलांची भूमिका अत्यंत महत्त्वाची ठरली. कारण तीन गोष्टी अतिशय महत्त्वाच्या मला वाटतात कोणाच्याही वाटचालीमध्ये. इनोव्हेशन म्हणजे सतत नाविन्याचा काहीतरी विचार करायला पाहिजे, कारण नाविन्य नाही राहिलं तर तोच तोचपणा येऊन एक ठराविक स्टेजला माणूस कंटाळून जातो. तर प्रत्येक गोष्टीत काहीतरी नाविन्य बघायला पाहिजे. नुसतंच नाविन्य बघून चालणार नाही, त्याच्यासाठी हार्डवर्कसुद्धा करायला पाहिजे, अपार कष्ट घ्यायला पाहिजे. आणि तिसरा मुद्दा परफेक्शन, म्हणजे कष्टही करायला पाहिजेत, नाविन्यही पाहिजे आणि परफेक्शन म्हणजे जे काम आपण करू त्याच्यात अचूकता साधणं हे अतिशय गरजेचं आहे. याचे लहान लहान धडे लहानपणापासून मला मिळाले म्हणजे असे की मला वाटते ते 1970-71 साल असावं.
आणि सातवीची स्कॉलरशिपची एक परीक्षा होती, तर त्या परीक्षेला मला 98 मार्क पडले 100पैकी गणितात. शाळेत सगळ्यांनी शाबासकी दिली. घरी गेल्यानंतर आईवडिलांनी पण शाबासकी दिली, पण त्यांनी पहिल्यांदा सांगितलं की हे 2 मार्क गेले कुठं, ह्याचं ॲनालिसिस कर. आणि तिथूनच परफेक्शन म्हणजे काय, प्रत्येक गोष्ट अचूकपणानं कशी मिळवायची ह्या दृष्टीने जे संस्कार झाले त्याचा मला भविष्यात खूप उपयोग झाला. प्रत्येकाच्या आयुष्यात काही टर्निंग पॉईंट येतात, तर माझ्या आयुष्यात असाच एक टर्निंग पॉईंट आला होता 1977ला. मेडिकल कॉलेजच्या ॲडमिशनच्या वेळेला, आमच्या वेळेला 12वीपासून ॲडमिशन ते पहिलंच वर्ष होतं आमचं, आणि त्यावेळेला इंजिनिअरिंगलाही ॲडमिशन मिळू शकत होते आणि मेडिकललाही मिळू शकत होते. त्यावेळचं जे प्रसिद्ध मुंबईचं कॉलेज होतं UDCT, त्या UDCTमध्ये मी ॲडमिशन घेतली आणि एक महिना तिथं काम शिकायला जॉईन पण झालो होतो. पण समहाऊ तिथं मला काही क्रिएटिव्हिटी दिसली नाही आणि त्याच्यानंतर अगदी शेवटी शेवटी मी सप्टेंबर एंडला मी मिरज मेडिकल कॉलेजला ॲडमिशन घेतली. कदाचित ती जर स्टेप मी घेतली नसती तर आज तुमच्यासमोर मी डॉक्टर सतीश पत्की म्हणून तुम्हाला दिसला पण नसतो. त्याच्यानंतर दुसरं माझं जे टर्निंग पॉईंट ठरला तो MBBSच्या शिक्षणानंतर BJ medical पुण्याला मला जी ॲडमिशन मिळाली तो माझ्या आयुष्यातला खराखुऱ्या दृष्टीने मी म्हणेन टर्निंग पॉईंट आहे. कारण तिथला ह्यूज टर्नओव्हर त्या काळात तिथं दिवसाला 24 तासामध्ये 40-40 50-50 डिलिव्हरीज व्हायच्या त्या काळामध्ये. सकाळी इमर्जन्सीला 6ला गेलं तर दुसऱ्या दिवशी सकाळी 6पर्यंत चहासुद्धा मिळायचा नाही, इतपत कामाचा लोड असायचा. आणि तिथले शिक्षकसुद्धा अनेक शिक्षक होते आणि दूरदृष्टी असणारे शिक्षक होते. मला अजूनही आठवते, माझे जे शिक्षक होते डॉक्टर अशोक मेहता, तर माझा <clears throat> पहिला दिवस जो जॉईनिंगचा होता त्या दिवशी त्यांनी मला बोलवलं आणि काही थेरॉटिकल प्रश्न वगैरे विचारले. सगळ्याची उत्तर बरोबर दिल्यानंतर म्हणले, कुठली कुठली पुस्तकं वाचलीस? तर त्यांना सांगितलं टिलन वाचलं, हे वाचलं. त्याच्यानंतर ते मला म्हणले की आता तुला मी खरी पुस्तकाच्या ठिकाणी लायब्ररीमध्ये नेतो. मला वाटलं हे कुठल्या तरी लायब्ररीमध्ये नेणारे असावेत. तर ते मला लेबर रूममध्ये घेऊन गेले आणि लेबर रूममध्ये घेऊन जाऊन म्हणले, हे जे पेशंट दिसतात त्या दिवशी 20 पेशंट डिलिव्हरीच्या टेबलवर होते वेगवेगळ्या, तर हे प्रत्येक एक एक हे पुस्तक आहे आणि ह्या पुस्तकात जे वाचशील ते तुला जन्मभर पुरणार आहे. आणि फक्त पुस्तकी वाचनापेक्षा ह्या प्रॅक्टिकल गोष्टींच्याकडे लक्ष दे आणि ह्याच्यातून तुला निश्चितपणानं फायदा होईल. आमचे जे शिक्षक होते ते फार FRCO होते त्या काळामध्ये आणि लंडनमधल्या जे बर्न हॉल क्लिनिक म्हणून त्या काळात प्रसिद्ध होतं, जिथं पहिली IVF baby जन्माला आली होती 1978 साली, तिथं ते कार्यरत होते सुरुवातीला. त्यामुळे त्यांच्या सतत मनात असायचं की IVF हे इंडियात यायला पाहिजे आणि इंडियात IVF हे कोणी ना कोणी सुरू करायला पाहिजे. त्यांच्याकडे त्या काळामध्ये खूप चांगले चांगले पेशंट त्यांच्या प्रायव्हेटच्या सेंटरला यायचे, प्रायव्हेट क्लिनिकला यायचे. त्या काळातले हिंदी सृष्टीतले अगदी सुपरस्टारसुद्धा त्यांच्याकडे उपचाराला यायचे. आणि त्यावेळेला ते मला म्हणायचे की आज जर IVF असतं तर ह्या लोकांना मुलं झाली असती, पण आज IVF नाही, त्यामुळे हे आपण आणलं आहे. त्यामुळे माझ्या आयुष्यात हे शक्य नाही, पण तुझ्या आयुष्यात जेव्हा कधी प्रॅक्टिस सुरू करशील तेव्हा फक्त OBGYशी मर्यादित न राहता तू IVFकडे सुद्धा लक्ष दे. आणि त्या पद्धतीनं 1987 साली मी कोल्हापूरला आलो आणि 4 बेडच्या हॉस्पिटलची सुरुवात केली. त्याचं एक्सपान्शन होत होत आता 50 बेडचं हॉस्पिटल झालं. आणि ह्या सगळ्या हॉस्पिटलच्या ह्या आमच्या वाटचालीमध्ये एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आमच्याकडं सुरुवातीपासूनच आम्ही दोघंही गायनेकॉलॉजिस्ट, त्यामुळे डॉक्टर उज्ज्वला आणि डॉक्टर मी, त्यामुळे बऱ्याच ठिकाणी सेकंड ओपिनियनचा जो प्रसंग येतो की एखादी केस अडली की आता कोणाला विचारूया, तो आमच्या घरात 2 गायनेकॉलॉजिस्ट असल्यामुळे प्रत्येकच केस आम्ही दोघं डिस्कस करून ट्रीट करत होतो आणि तो पेशंटला वेगळ्या प्रकारचा फायदा पण देत होतो आणि तो ॲडव्हान्टेज मला वेगळा मिळाला. त्याच्यानंतर एकदा प्रॅक्टिस थोडीशी सेट झाली रुटीन OBGYची, त्याच्यानंतर काहीतरी IVFचं करायचं, सरांचा फोन यायचा, अरे IVFचं कुठपर्यंत आलास का, डिलिव्हरीतच अडकलायस. त्याच्यानंतर मग 94 साली त्यावेळेला ते अगदी शास्त्र नवीन होतं, भारतात सुद्धा अगदी एक 2-3 सेंटर्समध्ये IVFची प्रोसेस सुरू होती. तर तेव्हा मी नॅशनल युनिव्हर्सिटी हॉस्पिटल सिंगापूर इथं एक 10 दिवसाचं ऑब्झर्वेशन ट्रेनिंग प्रोग्राम होता. तेव्हा ते शास्त्र पण अविकसित होतं, तिथलेही लोक सगळे चाचपडत होते या क्षेत्रामध्ये. तिथं मी ट्रेनिंगला गेलो. त्यावेळेला जगातली जी पहिली freezing IVF baby, test tube baby झाली, तर ते डॉक्टर ॲलन ट्रॉन्सन ह्यांच्यावर मला काम करायचा संधी मिळाली. त्याचबरोबर प्रोफेसर बॉन्गसो म्हणून जे आहेत, खूप नावाजलेले शास्त्रज्ञ, आणि डॉक्टर SC नंग त्यांच्यावर मला काम करायला मिळालं. आणि इनोव्हेशन म्हणजे काय, एखादी गोष्ट शोधून कशी काढायची, त्याच्यात मार्ग कसा घ्यायचा, या सगळ्या गोष्टी फक्त 10 ते 15 दिवसात मला खूप मोठ्या प्रमाणावर शिकायला मिळाल्या. त्याच्यानंतर हा IVFचा प्रयत्न करायचा कसा ह्या गावामध्ये, हा मोठा प्रश्न होता. कुठल्याही टेक्स्टबुकमध्ये IVFबद्दल माहिती नाही, काही माहिती नाही. त्यामुळे सुरुवातीला आम्ही हे माऊस एक्सपेरिमेंट सुरू केले 1995ला. माऊस एक्सपेरिमेंटसाठी हे जे माऊस असायचे, व्हाईट माऊस, हे आम्ही नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ व्हायरॉलॉजी पुण्याची जी आहे तिथून आम्ही गाडीतून घेऊन यायचो आणि आमच्या हॉस्पिटलमध्ये एक छोटंसं ॲनिमल हाऊस आम्ही त्यावेळेला केलेलं होतं. आणि दिवसभर आम्ही हे जे आमची OBGYची प्रॅक्टिस, डिलिव्हरी, सीझर हे सगळं करून संध्याकाळचा वेळ हा आमचा या माऊस एक्सपेरिमेंटवर असायचा. माऊसना काही इंजेक्शन, फिमेल माऊसना इंजेक्शन द्यायची, मग त्यांना डिसेक्ट करायचं, त्यातनं एग्स काढायची, एग्स दिसतात तरी कशी बाबा, ऊसाईट म्हणजे काय हे आम्हाला त्याच्यातनं कळायला लागलं. त्याच्यानंतर ते स्पर्म घेऊन ते एम्ब्रिओ बनवायला लागलो. असं जवळजवळ 1 वर्ष आम्ही सातत्याने हे करत होतो आणि त्याच्यानंतर आम्हाला कॉन्फिडन्स आला की ही आपण निश्चितपणानं पेशंटच्या बाबतीत हे उपचाराला सुरुवात करू शकू.
पण त्यावेळचे जे डेज म्हणीन, ओल्ड स्ट्रगलिंग डेज 94-95चे, त्यावेळची कोल्हापूरची परिस्थिती जर बघितली, कोल्हापूर म्हणण्यापेक्षा सगळ्याच ऑल ओव्हर इंडिया म्हणून, इंटरनेटची फॅसिलिटी बिलकुल नाही, मोबाईल फोनचा विषयच नाही, ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी कुठलीच उपलब्ध नाही. कोल्हापूरमध्ये साधे लाईटसुद्धा 24 तास मिळणं मुश्किल, सोमवार सोडा इतर दिवशीसुद्धा लाईट 3-3 4-4 तास गायब. आणि इन्स्ट्रुमेंट म्हणाल तर इन्क्युबेटर्स, हॉर्मोन स्टडीज ह्यातलं काहीच उपलब्धता नव्हती. आणि त्यामुळे हे जे हॉर्मोनच्या स्टडीसाठी सुद्धा आम्ही पेशंटचं ब्लड घ्यायचो आणि स्वतः माणूस मुंबईला घेऊन जायचा मेट्रोपोलिस लॅबला आणि फॅक्सने आम्हाला रिपोर्ट पाठवायचा. आज ज्या हॉर्मोनच्या टेस्टला फक्त 2 तासात आम्हाला रिपोर्ट मिळतात इस्ट्रोजन प्रोजेस्ट्रॉनला, त्यासाठी पूर्वी 24 तास लागायचे आणि मनुष्य स्वतः घेऊन सॅम्पल जायचा आणि त्याचे रिपोर्ट आम्हाला मिळायचे. सोनोग्राफीसुद्धा आता जे बेसिकली ह्या सोनोग्राफीवरच IVF सगळं ट्रान्सव्हजायनल सोनोग्राफी आहे, ती सोनोग्राफीसुद्धा कोल्हापूरमध्ये 1993 साली सुरू झाली होती. हे ते अगदी प्रिमिटिव्ह मशीन दिसतंय, ह्याच्यावर सुद्धा आम्ही ते सोनोग्राफीनी केसेस शिकायला सुरुवात केली. त्यावेळेला हे जे एम्ब्रिओ ग्रो करायचे ते एम्ब्रिओ वाढवायचे कशामध्ये, तर त्याच्यासाठी एक वेगळं कल्चर मीडियम असायचं. आता कल्चर मीडियमची तुम्ही ऑर्डर ऑनलाईन बुक करा, तुम्हाला दुसऱ्या दिवशी सकाळी कल्चर मीडिया लगेच उपलब्ध होतं. त्यावेळेला हे कल्चर मीडिया कोणाला माहीतच नसायचं. त्यासाठी डिस्टिल वॉटर जे असायचं ते 7 टाइम्स डिस्टिल वॉटर करायचे प्लांट आम्ही आणून ठेवले होते. युनिव्हर्सिटीतल्या केमिस्ट्रीच्या प्रोफेसरांच्यावर बोलून ते पाणी तयार करायचं, त्याच्यामध्ये ते सोडियम क्लोराईड, पोटॅशियम हे वेगवेगळ्या प्रकारे मोजून बॅलन्स होता त्याच्यासाठी, तर ते करून ते मीडिया करायचे आणि त्याच्यानंतर हे पेशंटचे प्रयोग सुरू केले. आणि एवढी सगळी मेहनत घेतलेली असल्यामुळे पहिल्याच पेशंटच्या प्रयत्नामध्ये आम्हाला यश आलं. आणि नोव्हेंबर 1996, हाही नोव्हेंबरच महिना आहे, तर त्या दिवशी कोल्हापूरच्या पहिल्या IVF बेबीचा जन्म झाला. त्याला तो मुलगा आहे कोल्हापूरचा जो झाला आहे तो. आणि त्याच्यानंतर तो कोल्हापूरच्या दृष्टीने एक फार मोठा माइलस्टोन ठरला. जगामध्ये जे IVF centres म्हणून मॅपवर जे कोरलं जायचं त्याच्यात आपल्या कोल्हापूरचं नाव त्या 1996 साली पहिल्यांदा कोरलं गेलं. त्याच सुमाराला आणखी एक इंटरेस्टिंग केस आमच्याकडे आली. म्हणजे त्यावेळेला एक रशियन दाम्पत्य होतं. ती पेशंट रशियन होती पण नवरा होता इंडियन आणि कोल्हापूरचा. पण रशियामध्ये ते अगदी बरेच वर्ष सेटल झालेले होते आणि आपले कोल्हापूरचे डॉक्टर बुद्धिराज पाटील जे आहेत त्यांच्या ते परिचयातले होते. तर बुद्धिराज त्यांना घेऊन माझ्याकडे आले आणि म्हणले, अरे ह्याने 18 वेळेला IVF केलं युरोपमध्ये आणि आता इथं आपल्याकडे करायचं. अरे म्हटलं, जगात स्टॅटिस्टिक्सच नाही, 18 नंतर कधी यश येतंय, त्यामुळे हे काय आपण इथं करायला नको. पण त्या पेशंटचा विश्वास आणि आमची करायची जिद्द, त्याच्यामुळं आम्ही तो प्रयत्न करायचा ठरवला.
खूप रेफरन्सेस काढले, वेगवेगळ्या प्रकारचे हॉर्मोनचे टेस्ट केल्या आणि 18 वेळेला ह्या प्रयत्न केलेल्या पेशंटवर आम्ही उपचार केले आणि 19व्या प्रयत्नामध्ये, पहिल्याच प्रयत्नामध्ये त्याही पेशंटला यश आलं. आणि त्या पेशंटनी ठरवलं की कोल्हापुरातच राहून 9 महिने राहून डिलिव्हरी इथंच करून परत गावाला जायचं. आणि 9 महिन्यानंतर त्या पेशंटची प्रसूती झाली. त्या मुलीचं नाव त्यांनी देविका म्हणून ठेवलं. तर त्या देविकाचं नाव असं की देवी म्हणजे कोल्हापूरची देवी आणि इका म्हणजे त्यांच्या रशियन भाषेमध्ये जय. तर शास्त्रातला जय मिळवून ही मिळालेली देवी म्हणून त्यांनी देविका असं त्या मुलीचं नाव ठरलं. आणि तो जो इव्हेंट आहे तो लिम्का बुक ऑफ रेकॉर्ड्सच्या 2000च्या एडिशनमध्ये सहस्त्रकातली एखादी घटना, म्हणजे 1000 वर्षातली घटना असा त्याचा उल्लेख तिथं झालेला आहे. आणि एक गोष्ट मला आनंदाने सांगावीशी वाटते की अजूनही ते रेकॉर्ड अनब्रोकन आहे. 18 वेळेला प्रयत्न केल्यानंतर 19व्या प्रयत्नात आलेलं यश हे पहिलंच होतं. त्या मुलीचा आम्ही फॉलोअप सतत ठेवतोय, सगळ्याच IVF बेबीचा आम्ही फॉलोअप ठेवतोय. 97, 98, 2014 साली ती मुलगी पुन्हा कोल्हापूरमध्ये आली. ती आल्यानंतर आमच्या हॉस्पिटलचं एक इक्विपमेंट होतं, इन्क्युबेटर नवीन घेतलेलं, ते तिच्या हस्तेच आम्ही तो उद्घाटनाचा एक छोटासा कार्यक्रम ठेवला आणि त्यावेळेला ती कोल्हापुरात 2-4 दिवस राहून गेली. त्याच्यानंतर आता तिचं लग्नही झालंय 2021 साली आणि परवाच तिनं सांगितलं की तिच्या प्रसूतीसाठी सुद्धा ती पुन्हा कोल्हापूरचंच निवड त्यांनी केलेली आहे. आणि त्यावेळेला ह्या रशियन पेशंटमुळे अनेक पेशंट रशियातले आमच्याकडे यायला लागले. मगाशी जसं सांगितलं RM सरांनी की कोल्हापुरात जे मेडिकल टुरिझम सुरू झालं तर ते सगळे पेशंट असे चॅलेंजिंगच, कोणाचे 15 अटेम्प्ट झालेत, कोणाचे 14 अटेम्प्ट झाले, म्हणजे साधी पेशंटच आमच्याकडे यायची कमी झाले. हे असे सगळे कॉम्प्लिकेटेड. आणि सुदैवाने ते सगळे पेशंट त्यावेळेला इथं हॉटेल वृषाली आहे, तेवढंच एक हॉटेल त्यावेळेला कोल्हापुरात होतं चांगलं, तर तिथं राहायचे, तिथं उपचार करायचे. काही लोक इथं डिलिव्हरीला थांबायचे, काही लोक रशियाला परत जायचे. तर अशा प्रकारे ते एक वेगळाच अध्याय आमच्या आयुष्यात ठरून गेला. नंतरचा एक महत्त्वाचा माइलस्टोन म्हणजे पोस्ट मेनोपॉझल पेशंटमध्ये सुद्धा, म्हणजे वयाची 50च्या दरम्यान सुद्धा पेशंटना IVFमध्ये हॉर्मोन रिप्लेसमेंट देऊन प्रेग्नन्सी होऊ शकते आणि हे यश आम्हाला 1998 साली मिळालं. 1998 साली साधारणपणे वय 50च्या दरम्यान असलेल्या पेशंटला हे मुलगी झाली त्यावेळेला. त्याच्यानंतर पुढचा माइलस्टोन म्हणजे पहिलं IVFचं जुळं झालं 1999 सालीच. 99 सालीच जगामध्ये सुरू असलेले मायक्रो मॅनिप्युलेशन, इक्सी म्हणतात त्याला, ते आता इक्सी ते टेक्निक सगळ्या जगभर प्रचलित झालेलं आहे आता. तर त्यावेळेला ते आम्ही सुरू केलं. त्याच्यामध्ये सिंगल एगमध्ये, या सिंगल एगमध्ये सिंगल स्पर्म इंजेक्ट केल्यानंतर फर्टिलायझेशन होतं, तर ती प्रोसेस आम्ही सुरू केली आणि ते 1999 साली बाळ आमच्याकडे जन्माला आलं. इक्सी हा एक वेगळाच माइलस्टोन त्या क्षेत्रातला म्हणता येईल.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.